प्रथमतः मी सर्व सोलापूर जिल्ह्यातील जनतेला या ठिकाणी मी आवाहन करतोय की आपण जे कष्ट करून जे आपली पुंजी जमवतो आणि त्याच्यात जे आपल्या परिवारासाठी काहीतरी आपल्याला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून किंवा आपल्याला घर म्हणून जे आपण घर घ्यायला जातो, त्या ठिकाणी घर घेत असताना, फ्लॅट घेत असताना, अपार्टमेंटमध्ये जागा घेत असताना, कुठलेही एखादा व्यवहार करत असताना आपण त्या बिल्डरची, त्या जागेची, या बांधकाम परवाना आहे का नाही याची सखोल चौकशी करून आपण घ्यावं. कारण ह्या बिल्डर हे जे लँड माफिया आहेत, जे शासनाला फसवले, जे रोड DP असते ते DPचे रोड अडवून या ठिकाणी मोठमोठ्या मजल्या उभा केल्यात, बांधकाम केलेत, अपार्टमेंट केलेत. अशा लोकांनी सर्वसामान्य जनतेला फसवले तर फसवले, पण शासनाला पण फसवले. आज सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, सुप्रीम कोर्टाचा असा निकाल आहे की एक वेळा जर बेकायदेशीर बांधकाम झालेलं असेल तर त्याला कायदेशीर करता येत नाही, त्याला पाडणं हाच पर्याय आहे. परंतु या ठिकाणी महानगरपालिकेच्या जे काही आता सर्व सोलापूर जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे की इथं किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि कोण निलंबित झालेला आहे, कोणावर कारवाई झालेली आहे. तरी देखील या ठिकाणी हे जर अधिकारी भ्रष्टाचारी असतील तर न्याय जनतेला मिळणार कसा काय, हा आमचा या माध्यमातून प्रश्न आहे. आज जवळपास हद्दवाढ भागात असतील गोरगरीब लोक जे एक एक रुपया जमा करून आपल्या कष्टातून आपल्या पोटाला चिमटा घेऊन ज्याने बाबा मला भविष्यात काहीतरी प्रॉपर्टी करून म्हणजे ठेवायची आहे, माझ्या मुलाला घर घ्यायचं आहे, माझ्या मुलीला घर घ्यायचं आहे, आम्हाला घर घ्यायचं आहे, घराचे स्वप्न बघितलेत, त्या लोकांची सरळ सरळ या ठिकाणी फसवणूक होत आहे. आज 96 प्रकरणच नव्हे तर सोलापूरमध्ये असे अनेक प्रकार आहेत जे दबलेले आहेत. परंतु मला या माध्यमातून माननीय सोलापूरचे जे आयुक्त आहेत ती महानगरपालिकेचे, त्यांना मला या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की हे बांधकाम परवाने, वापर परवाने हे जे आपण देता, म्हणजे जे ज्या ठिकाणी साईट जर व्हिजिट करत असाल तर त्या ठिकाणी हे हाय बरोबर आहे का चुकीचं आहे, हे सगळं पडताळणी का करत नाहीत? पडताळणी करत असताना पण आज आमच्याकडं असे बरे लिस्ट आहेत जे बांधकाम अयोध्या आहे ती जे कुठल्याही नियमात न न न हे करता बिल्डरच्या आर्थिक फायद्यासाठी, स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी या ठिकाणी त्यांनी महापालिकेचं जे घालून दिलेलं जे <clears throat> नियम आहे वगळून या ठिकाणी त्यांनी मनमानी केलेली आहे, सर्वसामान्य जनतेला फसवलेलं आहे. तर ह्याच्यावर कारवाई होणार काय, होणार कसं काय? हे जे महापालिका दाखवते की गोरगरीब जे रोडावर टपऱ्या घालून जे आपला उदरनिर्वाह करताय, भजीची गाडी असेल, इडलीची गाडी असेल, जे वडापाव भजी हे असे एकूण टपऱ्या असतात, त्या टपऱ्यावर कारवाई करून मोठमोठ्या बातम्या देतात, महापालिकेनं कारवाई केली. तुमच्यात दम असेल, मी महापालिकेला या ठिकाणी चॅलेंज करतो, आयुक्ताला चॅलेंज करतोय, तुमच्यात जर दम असेल तर ह्या लँड माफियावर कारवाई करा. ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे, ज्यांनी सगळ्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक केली आहे, त्यांच्यावर कारवाई करा. तर सर्व सोलापूर जिल्ह्यातील जनतेला असं वाटेल की खरंच म्हणजे या ठिकाणी आयुक्त साहेबांनी कारवाई केलेली आहे. आणि हे भ्रष्ट अधिकारी ज्याच्यावर अनेक पैसे घ्यायचे म्हणजे आरोप आहे ती, त्याच अधिकाऱ्याला या ठिकाणी त्यांचेच नातेवाईक या ठिकाणी अक्कलकोट रोड उपार बेकरीच्या जवळपास 15 फुटाचा DP रस्ता या ठिकाणी कब्जा करून मोठमोठे या ठिकाणी त्यांनी रो हाऊसेस बांधलेले आहेत दोन जागी. आणि त्याच्या महापालिकेतल्या अधिकाऱ्याचा तो मेहुणा तिथं राहतो, म्हणून ते ठिकाणी ते दपून गेले प्रकार. आणि असाच प्रकार हा हे सागर बरामपुरे ह्यांनी एक स्वप्न बघितलं होतं घराचं की माझं पण एक घर असलं पाहिजे, परंतु या ठिकाणी त्यांची आशाची निराशा झालेली आहे, या ठिकाणी त्यांची फसवणूक झालेली आहे. जेव्हा ह्यांनी विचारपूस करायला गेले, जाब विचारायला गेले, ह्यांना अक्षरशः धमकावण्याचा प्रयत्न केला, ह्यांना मानसिक छळ देण्याचा प्रयत्न केला, यांना असं म्हणजे वायबल केलं की यांनी मजबूर झाले त्या लोकांपुढं. परंतु या माध्यमातून मी सांगतो की ह्यांच्या पाठीमागं आम्ही आहे, आमची संघटना आहे. आज हे संघटनेकडे तक्रार. सागर, तुम्ही एक सांगा की तुम्ही महापालिकेला तक्रार दिली ती कुठे, कुठल्या आधारे, कशा आधारे, काय कसं केलं? तर
प्रथमतः कसं आहे, जेव्हा मार्चमध्ये तक्रार दिलेला होता तेव्हा जो आहे जनता आयुक्तांनी जे आवाहन केलं होतं सोलापूरकरांना की ज्या तुमच्या काही जे काही अडचणी असतील ते जे प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी जे जनता दरबार घेतात, तर जनता दरबारमध्ये आतापर्यंत मी 4 ते 5 वेळा मी तक्रारी दिल्या होत्या. माझं जे पण आहे, एकदा जे आहे आयुक्त येऊन साईटसुद्धा व्हिजिट केलेली होती. मग त्यानंतर साईट व्हिजिट केल्यानंतरही कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. ह्या उलट दुसरी गोष्ट अशी की आयुक्ताचे जे आहे ज्युनियर इंजिनियर जे आहेत नगररचना विभागामध्ये आनंद जोशी, हे माझ्या इथे माझ्या अपार्टमेंटमध्ये येऊन मोजमाप जे आहे रीतसर, ते रीतसर मोजमाप करण्यात आली होती त्यांच्याकडून, त्याचाही रिपोर्ट आतापर्यंत मला मिळालेला नाही. आणि ते प्लस काय आहे, त्या दिवशी व्हिजिट केल्यानंतर त्यांनी जो आहे माझ्याकडे माझ्या म्हणजे समोर जे सांगितलं होतं की बाबा पूर्णपणे ही बिल्डिंग जी आहे अवैध बांधकाम आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी बांधकाम म्हणजे पाडण्याचा मी प्रयत्न करतो. मी म्हटलं की बाबा मला बांधकाम न म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार नको, तुमच्या कायद्यात जर बसत नसेल तर तुम्ही स्पष्ट कारवाई करा. अधिकारी तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही निर्णय घ्या.
आम्ही एवढंच बोललेलं आहे. आणि त्यानंतरही काय केलं, नंतर ना मग जसं जसं मी पाठपुरावा करायला लागलो, जे आहे आनंद जोशी ह्यांच्याकडे मी पुन्हा पुन्हा मी जाऊन जेव्हा विचारपूस करत होतो माझ्या म्हणजे केसचं स्टेटस काय बाबा, काय झालं, कुठंपर्यंत आलं, तर ते काय म्हणत होते तेव्हा की बाबा तुम्ही बिल्डरशी एकदा बोलून घ्या. असं करून जवळपास मला 4 ते 5 वेळा मला बिल्डरशी बोलण्याचा सल्ला दिला त्यांनी दिला. मग जेव्हा अधिकाऱ्यांनी मला सल्ला दिला की बाबा तुम्ही बिल्डरशी बोलून घ्या आणि बिल्डर जो आहे तुम्हाला जो पाहिजे तुमचा मोबदला द्यायला तयार आहे, तुम्ही मिटवून घ्या विषय जोपर्यंत आहे जो पण आहे.
म्हणजे अधिकाऱ्यांनी सल्ला दिला. या माध्यमातून माननीय सोलापूर महानगरपालिका आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, हे 96 प्रकरणावर आपण लक्ष घातलात, कारवाई करालच, परंतु हद्दवाढ भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या लँड माफियांनी भ्रष्टाचार केलेला आहे, शासनाची फसवणूक केली आहे, त्यांच्यावर सुद्धा आम्ही तक्रार दिलेली आहे. कारवाई करा, अन्यथा आम्ही आमरण उपोषण, असे बरेच लोक आहेत आमच्याकडे ज्यांनी संघटनेकडे तक्रार केलेली आहे, ते समोर येत नाहीत, परंतु हे यांना सहन झालं नाही, ते आले समोर. परंतु या ठिकाणी मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करतोय, आपण फसू नका, चौकशी करा आणि जर आयुक्त साहेब कारवाई करत नसतील तर या ठिकाणी आम्ही सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत आमरण उपोषणाला आम्ही लवकरच बसणार आहे. जर ह्या उपोषणामध्ये आमच्या बरं वाईट काय झालं तर ह्याचं फक्त आणि फक्त जबाबदार महानगरपालिकेचे जेवढे भ्रष्टाचारी जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी यांना टाळाटाळ केलेले आहे, आम्ही निवेदन देऊन टाळाटाळ करत ते जबाबदार राहतील.